लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री पोलिसांनी वाळूने भरलेला हायवा पकडला, वाळू माफियांचे धाबे दणाणले. फुलंब्री पोलीस ठाण्याचे सिंघम नावाने ओळखले जाणारे कर्तव्यदक्ष आणि अवैध धंदे करणाऱ्यांचे कर्दनकाळ सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुवीर मुऱ्हाडे यांनी दिनांक एकोणावीस मे रोजी रात्री साडेआठ नऊ वाजेच्या सुमारास दरी फाटा फुलंब्री येथे एक टाटा कंपनीचा जुना हाय हायवा क्रमांक एम एच सतरा सी व्ही अठ्ठ्याऐंशी चौसष्ट हा सहा ब्रास वाळूने भरलेला, ज्याची किंमत तेरा लाख तीस हजार रुपये, हा आरोपीने स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या लबाडीच्या इराद्याने चोरून नेताना पकडला. त्यामुळे फुलंब्री पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छप्पन्न दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच वाळूने भरलेला हायवा जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sunil Sonawane हे करत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.